नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता रणजित निंबाळकर सर यांचा आदत किंग sundar gautam bhaiya kakade यांच्या दावणीत गेला आहे. कालच आपल्याला ही gautam bhaiya kakade यांची विक्रमी खरेदी बघायला भेटली. आदत किंग सुंदर आता आपल्याला श्री तुळजाभवानी प्रसन्न सृष्टीप्रिया gautam bhaiya kakade या नावाने पलताना दिसेल. आणि मित्रांनो, गौतम भैयांना बैलगाडी क्षेत्रामध्ये 28 वर्षांचा अनुभव आहे, त्याच्यामुळे ते सुंदरला अजून चांगला घडवतील. आणि सुंदर निंबाळकर सर आणि विठ्ठल नाना यांच्या दावणीत होता तेव्हा त्यांनी त्यांचंसुद्धा नाव टॉपला नेलं आहे, त्याच्यामुळे गौतम भैयांचंसुद्धा नाव आपल्याला पुन्हा एकदा टॉपला दिसेल. आणि मित्रांनो, निंबाळकर सरांनी नक्की सुंदरची विक्रमी विक्री का केली हे कारण अजून आपल्याला समजलं नाही. सर जेव्हा अपडेट देतील तेव्हा मी नक्की तुम्हाला आपल्या व्हिडिओमार्फत सांगेल. तर मित्रांनो, अखंड बैलगाडा प्रेमींची, नवम हिंदकेसरी बकासुरचे फॅन्स व आदत किंग सुंदरचे फॅन्स यांची एकच इच्छा आहे की आता भविष्यामध्ये सुंदर आणि बकासुर सोबत पळताना दिसावे. आणि काल तुषार धुमाळ सर यांनी gautam bhaiya kakade यांना हा प्रश्नसुद्धा विचारला होता, तेव्हा गौतम भैया बोलले की मोहिल शेठ धुमाल यांचे आणि आमचे घरचे संबंध आहेत, मी जेव्हा त्यांच्याकडे नव हिंदकेसरी बकासुर मागणार त्या दिवशी ते देणार. आणि लवकरच मित्रांनो, येणाऱ्या आगामी मैदानामध्ये आपल्याला नवम हिंदकेसरी बकासुर आणि आदत किंग सुंदर ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. आणि मित्रांनो, gautam bhaiya kakade यांनी नव हिंदकेसरी बकासुरबद्दल बोलताना ते बोलले आहेत की नवम हिंदकेसरी बकासुर म्हणजे देवदूतच, खरंच या नंदीला मानलं पाहिजे, बैलगाडी क्षेत्रामध्ये असा नंदी होणे नाही. तर मित्रांनो, आपल्याला आगामी मैदानामध्ये बकासुर आणि सुंदर लवकरच दिसणार आहेत. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि उद्या मित्रांनो आपल्याला mathur आणि bakasur एकत्र दिसणार आहेत, त्याच्यामुळे खासदार केसरी जे मैदान होणार आहे करंजेचं, ते मैदान नक्की बघा. तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.